काँग्रेस पक्षाचे शिवाजी पाटील लघुतकर उपस्थित आहेत. काल दिनांक सव्वीस दोन हजार चोवीस रोजी झालेल्या लोकसं लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात तर शिवाजी पाटील, आपल्या नांदेड लोकसभेमधून काँग्रेस पक्षाचे वसंतराव पाटील चव्हाण हे उमेदवार म्हणून उभे होते. आपण त्यांच्या प्रचारासाठी खूप मेहनत घेतली. या निवडणुकीच्या विजयाचे गमन काय आहे?
परवा काल आपल्या सव्वीस तारखेला जे लोकसभेची निवडणूक झाली, मतदान झालं, या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार वसंतराव चव्हाण साहेब हे आपले उमेदवार होते. आणि हे जी निवडणूक होती ती एक लोकशाहीची एक विजयोत्सव होता, साधी निवडणूक नव्हती. आणि आपल्या नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या मतदारसंघाचं ज्यांनी आतापर्यंत नेतृत्व केलं असे माजी मुख्यमंत्री श्री अशोकराव चव्हाण साहेब यांनी दोन महिन्यापूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यामुळे काँग्रेस पक्षामध्ये थोडी पोकळी निर्माण झाली होती आणि महाविकास आघाडीमध्ये एक अ अस्वस्थ वातावरण निर्माण झालेलं होतं. पण काँग्रेस पक्षावर असलेली निष्ठा आणि महाविकास आघाडीमध्ये माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा जो शिवसेनेचा गट आहे, त्याचबरोबर ती शरदचंद्र पवारसाहेब यांचा गट आहे, या सर्वांनी एक निश्चय घेतला होता की मोदी सरकार जी हुकुमशाही जी आहे त्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये आपल्या चळवळ उभं करणं आवश्यक आहे. महाविकास आघाडीला आणि देशामध्ये इंडिया आघाडीला सहकार्य करणं, साथ देणं, आपण एक भारताचे संविधानाप्रती प्रेम असे नागरिक आहोत या उद्देशानं हे आपल्याला या ठिकाणी सहभाग घेतला पाहिजे आणि लोकांचं मतपरिवर्तन करणं आणि लोकांसमोर सत्यपरिस्थिती उभी करणं हे आपलं कर्तव्य आहे. हे कर्तव्य समजून आणि आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार श्री वसंतराव चव्हाण साहेब यांचा प्रचार अतिशय तळमळीने सकाळी आम्ही पाच वाजेपासून ते रात्रीच्या बारा वाजेपर्यंत असा एकही दिवस गेला नाही की आम्ही त्यासाठी त्याच्यासाठी मेहनत केली नाही. तालुक्यामधले पूर्ण वाडीतंडे असतील, प्रत्येक गाव असेल, एकही गाव असं शिल्लक ठेवलं नाही की ज्या ठिकाणी आमचे उमेदवार श्री वसंतराव चव्हाण साहेब यांच्या पंजा ह्या निशाणीवरती मतदान करून महाविकास आघाडी, इंडिया आघाडी लोकसभेसाठी आपल्याला प्रधानमंत्र्याचं एक परिवर्तन आपल्या देशामध्ये घडवण्यासाठी पण आम्ही कष्ट घेतले आणि त्या विजयाचं येणाऱ्या चार तारखेला चार जूनला जे काही परिणाम दिसतील त्या परिणामाचं जे गमक आहे ते मी या ठिकाणच्या पूर्ण महा महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पूर्ण मतदार, काँग्रेस पक्षावरती प्रेम करणारे सर्व तळागाळातील ग्रामीण भागातील सर्व कार्यकर्ते, छोटे मोठे सर्व कार्यकर्ते याचं श्रेय मी त्यांना देतो.
शिवाजी पाटील, आपण काँग्रेस पक्षामध्ये पर्यावरण अध्यक्ष म्हणून होतात आणि अशोकराव चव्हाण साहेबांसोबत आपण निष्ठेनं काम केलं. अशोकराव चव्हाण साहेब पक्षांतर भा करून भाजपामध्ये प्रवेश केला तर तुम्ही का म्हणून गेला नाहीत, तुम्हाला काय वाटते?
मुळामध्ये विषय असा आहे की अशोकरावजी चव्हाण साहेबावरती आमची निष्ठा ही अढळ निष्ठा होती, आजही आहे आणि त्यांच्याविषयी असणारं प्रेम हे आमचं आजही अबाधित आहे. अशोकराव चव्हाण साहेब यांचा या ठिकाणी मुद्दा नाही. अशोकराव चव्हाण साहेबांनी निर्णय घेतला की त्यांनी ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी या इतक्या हुकुमशाही पक्षामध्ये प्रवेश घेण्याचा प्रवेश घेतला त्यावेळेस आम्हाला एक आश्चर्य धक्का बसला. ती सकाळ, तो जो दिवस उजळला की ज्या दिवशी अशोकरावजी चव्हाण साहेबांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला आणि त्यांच्या आमदारकीचा राजीनामा दिला त्यावेळेस आम्हाला धक्का बसला. तालुक्यामधली पूर्ण काँग्रेसची जी टीम होती, ज्यांना माहिती नसेल अशी सर्व अत्यवस्थ होती आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला खूप वाईटही वाटलं. आम्हाला त्या ठिकाणी दोन दिवस तर मी म्हणतो की आमच्या पक्षामध्ये निष्ठा असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना दोन दिवस आम्हाला त्या ठिकाणी पाणी ग्रहण करणेसुद्धा मुश्किल झालं होतं की साहेबांनी असा निर्णय का घेतला. पण आम्ही एक विचार केला होता, चंग मानला होता की ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्रामध्ये आलं होतं, उद्धवसाहेब ठाकरे हे महाविकास आघाडीचे प्रमुख नेते, मुख्यमंत्री होते. त्या मंत्रिमंडळामध्ये आपल्या जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्री अशोकराव चव्हाण साहेब यांना सार्वजनिक बांधकाम विभागाचं एक प्रमुख खातं त्यांच्याकडे दिलेलं होतं आणि त्यांचा दबदबा हे आपल्या अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेला आहे. त्यांच्या घराण्यामध्ये दोन वेळेस त्यांच्या वडिलाकडे मुख्यमंत्रीपद होतं, त्याच्यानंतर अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्याकडे दोन वेळेस मुख्यमंत्रीपद होतं. अशी परिस्थिती असताना आम्हाला दुःख असं वाटलं की साहेबांनी आम्हाला बोलायला पाहिजे होतं. साहेबांनी प्रत्येक गावातल्या सरपंच असतील, त्या ठिकाणचे तंटामुक्ती अध्यक्ष असतील, उपसरपंच असतील, त्या गावातले कार्यकर्ते असतील, यांना प्रमुख कार्यकर्त्यांना बोलायला पाहिजे होतं, एक मिटिंग घ्यायला पाहिजे होती आणि ते घेतल्याच्यानंतर साहेबांनी त्यांची व्यथा, त्यांचा जे प्रॉब्लेम आहे, त्यांची अडचण आहे ते आमच्यासमोर मांडायला पाहिजे होती आणि हसतमुखानं आम्ही सर्व कार्यकर्ते साहेबांना त्यांनी समर्थन केलं असतो आणि यावेळेस साहेबांनी सांगितलं असतं तर आम्ही काम केलं असतो. पण आम्हाला त्या गोष्टीची अडचण होती. भारतीय जनता पार्टीमध्ये हुकुमशाही, आपल्या इथे दोन हजार एकोणीसचे उमेदवार श्री प्रताप पाटील चिखलीकर यांचं असमर्थता, त्यांनी मतदान म मतदारसंघामध्ये विकास केला नाही, कुठल्याही लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी त्यांनी कुठले काम केले नाही. लोकसभेमध्ये जे आपण सबका साथ सबका सबका विकास जे भाजपाचा नारा आहे मोदी सरकारचा, त्या नाऱ्यामध्ये त्यांनी आपला सहभाग किती नोंदवला मला माहिती नाही की त्यांनी पोकळ फक्त आश्वासनं देणे, इथे एवढा निधी दिला, तिथे तेवढा निधी दिला, हे निधी दिला हे फक्त कागदावरती आहे. पण अक्षरशः प्रताप पाटील चिखलीकर यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये असा कुठलाही निधी आणि कुठलंही एक विकसित काम, ज्याचा एजेंडा म्हणतो आपण, असं कुठलंही काम प्रताप पाटलांच्या हातातून झालेलं नाही. त्यामुळे आम्हाला दुःख असं वाटलं की अशोकरावजी चव्हाण साहेबांना अशी किती बेकार परिस्थिती आली की आज त्यांचा प्रचार की स्वतः एक स्टार प्रचारक, एवढे मोठे नेते की महाराष्ट्रामधले नव्हे तर त्यांनी विविध राज्यामध्ये, गुजरातसारख्या राज्यामध्ये, तेलंगणासारख्या राज्यामध्ये त्या ठिकाणी काँग्रेस सरकार येण्यासाठी परिश्रम घेतले, त्या ठिकाणी लोकं निवडून आणले. असा किंगमेकर माणूस, एवढं मोठं प्रस्थ त्या ठिकाणी गेलं, त्याचं आम्हाला दुःख तर होतं. पण आम्ही जो चंग मानलेला होता, आमच्या तालुक्यामध्ये जे आमचे काँग्रेसचे पूर्ण जे प्रमुख नेते होते त्यामध्ये प्रकाश प्रकाशरावजी भोसीकर असतील, गोविंद बाबा पाटील असतील, आमचं श्रद्धास्थान आदरणीय श्री बाळासाहेबजी पाटील रामगावकर असतील, या सर्वांनी सर्वांची राय घेऊन सर्वांना आम्ही विचारणा केली की त्यांना विचारलं की बाबा तुम्ही कसं करणार, की त्यांनी आम्हाला सांगितलं की जर तुमची इच्छा असेल की काँग्रेसमध्ये राहायचं तर तुमच्या या मताचा आम्ही मान करू आणि तुम्हाला सहकार्य करू, काँग्रेस पक्षामध्ये राहू आणि आपल्या महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल त्यासाठी आपण सर्वजण मिळून परिश्रम करू, हे आमचं ठरलं होतं.
वसंतराव चव्हाण साहेब नांदेड लोकसभेतून निवडून येण्यासाठी भोकर विधानसभा कार्यक्षेत्रामध्ये आपण काय व्यूहरचना आखली होती व वसंतराव पाटील चव्हाण हे विजयी होतील का, असं तुम्हाला काय वाटते?
आपल्या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस आशुर